किती लवकर वाटा वेगळ्या झाल्या ना आपल्या.
सगळं आपल्या हातात असतं तर किती बरं झालं असतं ना.
अल्लड वयात प्रेम केलं आपण, किती स्वप्न पाहिली होती, ती स्वप्न सत्यात उतरायची आणि ती अपूर्ण राहिली कायमचीच.
स्वप्न माझी तीच होती रे. आता तुला जेवढा त्रास होतोय ना तेवढा त्रास मलाही होतो. तुला वाटत असेल लग्न करून मी खूप सुखी आहे, पण तसं नाही रे. लय जीव तुटतो.
बापाचं ऐकून तुम्ही मुली लग्न करून निघून जाता. किमान तुमचा नवरा तरी असतो तुमच्यासोबत तुमचे डोळे पुसायला. पण आमचं काय, आम्हाला रडायची पण चोरी, डोळे पुसायचे तर लांबच.
रम्या, तुला दिलेली जागा मी कोणालाच नाही देऊ शकत रे. मला मजबुरीने लग्न करावं लागलं. जरी मी सासरी असले ना तर तुझ्या आठवणीत मी रोज रडते. एवढं नको तुटकं बोलू रे.
आठवणी मरेपर्यंत जात नसतात. का लग्न केलं तू? का लग्न केलं तू सांग ना. आपलं ठरलं होतं ना, ठरलं होतं ना आपलं. तुझंही माझ्यावर प्रेम होतं ना, आपल्याला लग्न करायचं होतं. का लग्न केलं तू?
सांगते तुला, तू शांत हो. नाना,
काय ग बोल?
इकडे या ना.
काय म्हणते बोल? इकडे कस काय आज? अरे इतके इतके लांब कस काय आज? हा बस. काय म्हणते?
मला मला थोडं बोलायचं होतं नाना.
अगं बोल की. हा
मला जो मुलगा बघायला आला होता नाना, त्याच्यासोबत लग्न करायचंच आहे का?
हा. अगं करणारच आहे आपण. हा का बरं, काय झालं?
मला लग्न नाही करायचं नाना.
का, काय झालं?
मला तो आपल्या वरच्या आळीतला रमेश नाही का, त्याच्यासोबत लग्न करायचंय. मला तो आवडतो नाना.
अगं अगं असं काय करते तू? हा, पाहुणे घरी येऊन गेले, सगळं ठरलंय आपलं, अख्ख्या गावाला सांगितलं आपण. आणि तू आता हे त्या रमेश मध्ये काय बोलता? त्याला नोकरी नाही, शेतीवाडी नाही, काही कामधंदा नाही. हा मी जो पोरगा पाहिला ना तो नोकरीला आहे, चांगलं कमवतो तो. अगं तुला सुखात ठेवील ना तो. हा
पण नाना,
हे बघ, मी जे सांगतो ना ते ऐक.
अगं अगं मी तुझ्या भल्याचा विचार करेल ना. हं? हे काय खूळ घेऊन बसले डोक्यात तू? अरे बघ, तुला जर मला जिता बघायचं असेल ना तर मी सांगतो तेच कर. अगं मी तुझं वाईट नाही करणार, मी लय विचार केला ग. हं?
एकदा ऐकन नाना माझं.
तू माझा ऐक, मी त्या पोराला रमेशला मी चांगलं ओळखतो. माझा ऐक, माझा ऐक. हे बघ, मी तुझं वाईट नाही करणार, मी बाबा आहे ना तुझा. हा, मी तुझं वाईट नाही करणार. हा,
म्हणून लग्न केलं.
पण मी पण सुखात ठेवलंच असतं ना तुला.
हे मला माहिती रे रम्या, पण नानांना कोण सांगणार?
गावातल्या 90% पोरांचं प्रेम नोकरदार घेऊन जातोय.
तसं काही नाही रम्या, हे लोक येऊन सांगतात गावात की पुण्याला कंपनीत आहे नोकरीला, पण त्यांचे तिथं खायचे वांदे असतात. ह्या लोकांसाठी कंपनी फक्त आहे ना लग्नापुरतं आहे.
सुखी राहा एवढंच बोलू शकतो.
तू पण लग्न कर, उगाच व्यसनाहारी जाऊन आहे ना आयुष्य बरबाद नको करू. खूप चांगली बायको भेटेन तुला पण.
पण तू नाही भेटली ना.
अरे माझ्यापेक्षा भारी बायको भेटेन तुला. आणि सुखी राहा. मी गावात आले की भेटत जाईन तुला. आणि माझ्या आठवणीत रडत बसण्यापेक्षा आहे ना काहीतरी कामधंदा कर, त्यात गुंतून राहा आणि खूप मोठं हो. रम्या, मला खरंच खूप चांगलं वाटेल रे. चल आता निघते मी.
थांब, तुझी आवडती गोष्ट आणली. शाळेत असताना तुला बोरं खूप आवडायचे ना?